मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची के वाय सी कशी करायची मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे, ते पण तुमच्या मोबाईलवरती व कशा पद्धतीने करायची स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर चला सुरुवात करू. पहिल्यांदा तुम्ही क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझर ओपन केल्यास सर्चमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टाकतो, तेथून तुम्ही क्लिक करून ओपन करू शकता. तर चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तुम्हाला हे येथे क्लिक करावे लागणार. लाभार्थ्यांचे आधार क्रमांक, हो का, इथं काय दिलं ते ना, ई के वाय सी मुख्यमंत्री ला-, लाडकी बहीण योजना, लाभार्थ्याचे आधार क्रमांक टाका, नंतर कॅप्चर टाका. मी आधार क्रमांक टाकून घेतो. आधार क्रमांक टाकलेला आहे मी, तर कॅप्चर टाकून घेतो. हो बघा, आधार प्रमाणीकरणासाठी सहमती, मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा व ओ टी पी पाठवा. ओ टी पी पाठवलेला आहे मी. हे बघा, पडला ओ टी पी मला. हे ओ टी पी टाकून घेतो. बघा, ओ टी पी टाकला की पुढली प्रोसेस सुरू झाली. यामध्ये मागते वडील वडिलांचं किंवा पतीचा आधार क्रमांक. तुम्ही फॉर्म भरता वेळेस ज्यांच्या आधार कार्ड आधार नंबर दिले आहे तेच टाकून घ्या. मी टाकून घेतो व कॅप्चर एक टाका. हे बघा, आपला टाईम जास्त जाईल म्हणून मी हे वाचित नाही आता. आधार प्रमाणीकरण सहमती, मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा. तुम्ही पण मी केलेलं आहे. हे काय, हे आधार लिंक मोबाईल क्रमांकावर ओ टी पी पाठवलेला आहे. हे बघा, पडला ओ टी पी पण, ते एक टाकून घेतो मी. हे बघा, ओ टी पी टाकला, त्यानंतर नंतरचं पेज ओपन झालेलं आहे. इथं तुम्हाला महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी जात प्रवर्ग.
अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग, विभुक्त जाती अ, भटक्या जाती ब, भटक्या जाती क, भटक्या जाती ड, विशेष मागास, सर्वसामान्य. तुम्ही यापैकी तुमच्या पर्यायानुसार निवडू शकता. मी निवडून घेतो लगेच. हे बघा, तुम्हाला दोन प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सहकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्य करत नाही किंवा सेवानिवृत्ती निवृत्तीवेतन घेत नाहीत. या पर्यायामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, निवडा हो नाही. तुम्हाला होच निवडायचं आहे. दुसरा प्रश्न घेऊया आपण. तुम्ही इथं नाही केलं तर तुम्हाला हे होईल पगार. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. या पर्यायामध्ये नाही करू नका. या पर्यायामध्ये सुद्धा होय करा. दोन पर्याय आहेत आपल्याला, पण होयच करा. नंतर उपरु उपरोक्त अक्रमांक एक व दोनमध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. तर इथं आपल्याला राईट करायचं आहे व सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सबमिट या बटनावर क्लिक करतो मी. हे बघा, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. रात्रीचे एक वाजून तेहतीस मिनटं झालेले आहेत. दिवसा तर होणं शक्य नाही. जेवढं होईल तेवढं रात्रीच्या वेळेस करा. एकच्या नंतर साईट चांगली चालू आहे, तरी सर्वांनी करून घ्यावी. धन्यवाद.